नमस्कार. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई या गाण्यातून कडुनिंब आपल्या सांस्कृतिक आणि सामाजिक भावविश्वात कसा रुजलेला आहे याचे प्रत्यंतर येते. अगदी लहानपणापासून आपण हे गाणे ऐकलेले आहे. मार्चच्या सुरुवातीला म्हणजे वसंत ऋतू सुरू होताच कडुनिंबाच्या झाडांना जेव्हा बहर येतो तेव्हा तो सुगंध इतका आकर्षक असतो की फुलपाखरे, भुंगे, मधमाशा, अनेक कीटक आणि आपलीही पावले या झाडाकडे आपोआप वळतात. तो सुगंध आसमंतात दरवळतो तेव्हाच गुढीपाडव्याची चाहूल लागते. नवीन पालवी लेवून आलेले हे निंबाचे झाड इतके सुंदर आणि मनमोहक दिसते की त्यामुळेच गुढीपाडव्याला गुढीला निंबाच्या डहाळीने सजावट करण्याचा मोह आपल्या पूर्वजांनाही झाला असावा. गुढीपाडवा आणि निंब हे आपल्या मनात अगदी लहानपणापासून पक्के असलेले गणित आहे. का बरं पाडव्याच्याच दिवशी कडुनिंबाचे इतके महत्त्व असेल आणि खरोखरच कडुनिंब आरोग्यासाठी उपयुक्त आहे का बरं? कसा, कोणी आणि किती प्रमाणात वापरावा याची माहिती आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. कडुनिंब फक्त गुढीपाडव्याच्या दिवशीच खायचा का? आजकाल शास्त्र किंवा प्रथा म्हणून सुद्धा कडुनिंब पाडव्याच्या दिवशी खाण्याचे प्रमाण फारच कमी झाले आहे. नवीन पिढीला तर हे माहितीच नाही. नेमका तो कशा स्वरूपात खावा, नवीन पिढीलाही तो कसा आवडेल याची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मी dr.smitabora आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतात असा एकही रस्ता किंवा गल्ली नसेल जिथे कडुनिंबाचे झाड नाही. तुमच्या अगदी जवळपास कुठेतरी कडुनिंबाचे झाड अगदी नक्की असणार. सहजपणे सर्वत्र उगवणारे आणि टिकून राहणारे हे झाड आहे. आयुर्वेदामध्ये आपल्या आजूबाजूला सहज मिळणाऱ्या झाडांच्या पानांचा, फुलांचा, मुळांचा, खोडांचा अशा उपयुक्त अंगांचा उपयोग करून चिकित्सा सांगितलेली आहे. अगदी साध्या साध्या दिसणाऱ्या सहज उगवणाऱ्या गवतामध्ये देखील अनेक औषधी वनस्पती सापडतात. या सहज मिळणाऱ्या वनस्पतींच्या गुणधर्मांचे सखोल संशोधन करून त्याचा चिकित्सेमध्ये प्रयोग करून प्रत्यय घेऊन अनेक अनाम ऋषीमुनींनी ग्रंथांमध्ये पुढच्या पिढ्यांसाठी याचे वर्णन करून ठेवले आहे. कडुनिंबाच्या प्रत्येक भागाचे असंख्य उपयोग ग्रंथात सांगितले आहेत. आयुर्वेदातल्या अनेक औषधांमध्ये कडुनिंबाच्या वेगवेगळ्या भागांचा उपयोग केला जातो. पूर्वी सर्वत्र निंबाच्या काडीने दात घासायची पद्धत होती. अजूनही काही गावांमध्ये वयोवृद्ध लोक निंबाच्या काडीने दात घासतात. ती एक अतिशय शास्त्रीय पद्धत आहे बरं का. मल्टीनॅशनल कंपन्यांनी आपल्याला गोड आणि चिकट अशा टूथपेस्टची अगदी सवय लावून टाकली आहे. आणि आता याच कंपन्या त्यामध्ये नीम आहे, बाभूळ आहे, लवंग आहे, मीठ आहे अशी जाहिरात अगदी जोरदारपणे करत असतात.
पण आयुर्वेदानुसार दंतधावन म्हणजे दात घासण्यासाठी नेहमी कडू, तिखट आणि तुरट अशाच औषधांचा किंवा वनस्पतींचा वापर करायला हवा. कारण सकाळच्या वेळी तोंडात जमा झालेला जो चिकटपणा असतो, कफ असतो, त्याचा नाश करण्यासाठी अशीच औषधे हवीत. त्यामध्येही निंब हे सर्वात उत्तम आणि सहज उपलब्ध होणारे औषध असल्यामुळे भारतात सर्वत्र दातवन म्हणून निंबाच्या काड्या फार लोकप्रिय होत्या. आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी देखील अतिशय उत्तम असलेली ही पद्धत सोडून आपणच टूथब्रश, टूथपेस्ट यांचा अंगीकार केला आहे. पुन्हा एकदा नवीन आलेल्या स्टार्टअप्समध्ये निंबाच्या काडीपासून तयार केलेले टूथब्रश मिळतात असे मी कुठेतरी वाचलेले. असो, निंबाच्या सालीपासून बनवलेले जे चूर्ण असते ते मलेरियामध्ये अतिशय उपयुक्त असते. जेव्हा ताप किंवा विषमज्वर किंवा सूज असते किंवा ताप येऊन गेल्यानंतर आलेला थकवा असतो तेव्हा या सालीच्या चूर्णाचा उपयोग केला जातो. ज्यावेळी क्विनाईन सारखे स्ट्रॉंग औषध, आधुनिक औषध देखील उपयुक्त पडत नाही, तेव्हा निंबाच्या सालीचे चूर्ण मात्र अगदी चांगले उपयोगी पडते. ताप असताना धणे, सुंठ, लवंग, मिरी, दालचिनी आणि निंबसाल यांचा काढा दिला तर ताप उतरतो आणि थकवाही येत नाही किंवा इतर दुष्परिणामही होत नाहीत. ज्यांना वारंवार ताप येतो त्यांच्यासाठी या सालीचा काढा नियमितपणे घेतला तर वारंवार ताप येण्याची जी सवय आहे ती मोडते, प्रतिकारशक्ती वाढते. निंबाची पाने, फळे, साल आणि मुळे या सर्वांचा औषधी उपयोग होतो. कडुनिंबाची पाने असतात ती डोळ्यांसाठी हितकर असतात. शरीरातील उष्णता यामुळे कमी होते, त्यामुळे डोळ्यांचे विकार, तक्रारी कमी होतात. ही पाने कृमिघ्न आहेत, कृमींचा नाश करणारी आहेत. या पानांचा रस किंवा चव ती कडू असते आणि त्यात गंधकाचे अल्प प्रमाण असल्यामुळे सूक्ष्म मोठ्या सर्व कृमींचा नाश या पानांच्या सेवनाने होतो. कडुनिंबाच्या पानांचा स्वरस पचन संस्थेतल्या कृमींचा नाश करतो. कडुनिंबाचा हा कीटकनाशक गुणधर्म गृहिणी अजूनही दैनंदिन जीवनात वापरत असतात. गव्हात, ज्वारीत किंवा कुठल्याही धान्यात कीड लागू नये म्हणून सगळ्यात उत्तम आणि स्वस्त उपाय कोणता असेल तर कडुनिंबाची पाने त्या धान्यामध्ये ठेवणे. तसेच जुनी पुस्तके, कपडे किंवा कागदपत्रांना कीड लागू नये म्हणून त्या पुस्तकांमध्ये किंवा कपाटात, लायब्ररीत देखील कडुनिंबाची पाने अवश्य ठेवावी. पित्त आणि शरीरातील विषाचा नाश करणारी ही पाने आहेत. शरीरातील पित्ताचा उष्णपणा किंवा तीक्ष्णपणा जो असतो, कफाचा चिकटपणा किंवा अतिरिक्त क्लेद म्हणजे ओलसरपणा शरीरातला यामुळे कमी होतो. सर्व प्रकारची अरुची या कडुनिंबाच्या पानांमुळे दूर होते. म्हणजेच मोठा ताप येऊन गेला किंवा कुठलेही दुखणे झाले की तोंडाला चव राहत नाही. अगदी सर्दी, खोकला, कफ किंवा फ्लू यामुळे देखील जिभेची चव जाते. कडुनिंबाच्या पानांमुळे जिभेला चव येते. तिथल्या अनावश्यक किंवा दूषित कफाचा नाश होतो.
ही पाने कुष्ठ दूर करणारी असतात. कडुनिंबाच्या पानांचा उपयोग त्वचा विकार, जखमा, कुष्ठ अशा अनेक विकारांमध्ये केला जातो. आयुर्वेद आणि आपले दैनंदिन जीवन इतके अभिन्न आहे की पूर्वीच्या काळी नियमितपणे आंघोळीच्या पाण्यात कडुनिंबाची पाने टाकून ते पाणी उकळण्याची सर्वत्र पद्धत होती. आपण साबणाच्या जाहिरातींवर विश्वास ठेवतो. त्या जाहिरातीत म्हणतात 99% जर्म्स का खात्मा करे. अहो, पण आपला कडुनिंब इतका सहज उपलब्ध आहे, त्याची पाने आंघोळीच्या पाण्यात टाकली तर इतक्या सोप्या, स्वस्त, साध्या उपायाने देखील 100% जर्म्स कमी होतात. शिवाय साबणातल्या केमिकल्समुळे आपण पर्यावरणाची जी हानी करतो ती देखील वाचते. जुनाट जखमा, अंगावर खाज येणे, कोंडा, फोड येणे किंवा अन्य कुठल्याही त्वचा विकारांमध्ये, सोरियासिसमध्ये याच्या पानाच्या काढ्याने स्नान केले किंवा याच्या पानांचा लेप लावला तर छान परिणाम दिसतो. म्हणून सध्या अनेक साबण, शॅम्पू, सॅनिटायझर देखील कडुनिंबाची शक्ती किंवा त्याचा अर्क आम्ही वापरतो असा दावा करत असतात. गोवर, कांजिण्या, मंकी पॉक्स, स्मॉल पॉक्स अशा व्हायरल रोगांमध्ये पूर्वीपासून कडुनिंबाच्या पानांचा वारा दिला जायचा किंवा त्या पानांचा काढा आंघोळीसाठी त्या पेशंटला दिला जायचा. त्या पानांचा बिछाना तयार करून त्यावर रुग्णाला झोपवणे असे साधे उपाय केले जात असत. बरेच ठिकाणी कावळीसाठी देखील काही वैदू औषधे देतात. त्यामध्ये बाकी वनस्पती असतात, पण अनेक जण कडुनिंबाचा रस मोठ्या मात्रेत मधाबरोबर देतात. 3 दिवस असा रस दिला तर जुलाब किंवा उलट्या होतात, पण कावीळही कमी होते, कारण हा रस यकृताचे, पचन संस्थेचे काम सुधारतो, बिलीरुबिन कमी करतो. मूळव्याध किंवा लघवी अडकलेली असताना किंवा मूत्रविकारांमध्ये कडुनिंबाच्या पानांच्या काढ्यामध्ये रुग्णाला बसवले तर त्यामुळे सूज उतरते आणि लघवी मोकळी होते, त्यामुळे वेदना कमी होतात. निंबोळी म्हणजेच या झाडाचे फळ. हे लिंबाप्रमाणे पिवळसर रंगाचे आणि आतमध्ये एकदम छोटी बी असणारे असते. यापासून जे तेल निघते ते अतिशय कडवट असते आणि कडुनिंबाच्या इतर सर्व भागांपेक्षा म्हणजे पाने, फुले, साल यांच्यापेक्षा या तेलात अधिक औषधी गुण असतात. जुनाट कोंडा, एक्झिमा, सोरियासिस असे कोणतेही त्वचा विकार असताना या तेलाचा अतिशय उत्तम उपयोग होतो. बाहेरून लावण्यासाठी किंवा पोटातून घेण्यासाठी दोन्ही प्रकारे हे तेल वापरता येते. स्त्रियांना प्रसूतीनंतर 3 दिवस जेवणाच्या आधी कडुनिंबाच्या पानांचा रस देण्याची पद्धत पूर्वी होती. यामुळे काय व्हायचे तर गर्भाशय शुद्धी, शिवाय पचनसंस्था शुद्ध आणि कुठलेही इन्फेक्शन देखील होत नाही. होळीपासून वसंत ऋतू सुरू होतो. या काळात ज्याप्रमाणे बर्फ वितळतो त्याप्रमाणे हिवाळ्यात शरीरात संचित झालेला कफ किंवा चिकटपणा जो असतो तो वितळू लागतो. म्हणून या काळात सर्दी, खोकला असे रुग्ण जास्त येऊ लागतात. यामुळे तापही येऊ लागतो, फ्लूचे प्रमाण वाढते. पण यासाठीच आपल्या संस्कृतीमध्ये योग्य अशी शास्त्रीय योजना करूनच ठेवलेली आहे. शरीरात वाढणारा हा क्लेद किंवा अनावश्यक द्रवभाग शरीरात विकार निर्माण करू नये म्हणून कडुनिंबाची गोळी किंवा चटणी खाण्याची गुढीपाडव्याला प्रतिकात्मक पद्धत आहे.
ही चटणी कशी बनवायची? तर या चटणीसाठी किंवा गोळीसाठी कडुनिंबाची कोवळी 20-25 पाने, फुले, 1 चमचा धणे, गूळ आणि चवीप्रमाणे मीठ एवढेच मिश्रण वाटून घ्यावे. त्याची गोळी किंवा चटणी गुढीपाडव्याच्या दिवशी खावी. गुढी उभारल्यानंतर याचा प्रसाद घ्यावा असे आपले शास्त्र आहे. सणाबरोबर शास्त्र किंवा प्रसादाच्या रूपाने या औषधाचा अंतर्भाव केल्यामुळे आपसूक हे आरोग्यदायी मिश्रण प्रत्येक घरात खाल्ले जात असे. सध्या मात्र आधुनिकतेच्या नावाखाली ही आरोग्यदायी परंपरा मागे पडत चालली आहे. नवीन पिढीला ही गोळी माहीतच नाही. खरं तर यामध्ये धणे, कडुनिंबाची पाने आणि गूळ हे मिश्रण वसंत ऋतूत वाढणाऱ्या कफ आणि पित्ताचा नाश करणारे आहे. अर्थात हे प्रतिकात्मक आहे. एकाच दिवशी एकच गोळी किंवा चिमूटभर चटणी खाऊन त्याचा उपयोग कसा बरं होईल? म्हणजेच वसंत ऋतूमध्ये गुढीपाडव्यापासून सुरुवात करून किमान 8 ते 10 दिवस तरी ही गोळी चटणी सर्वांच्या सेवनात रोज असायला हवी. म्हणतात ना की पाडव्याच्या दिवशी निंबाचा प्रसाद घेतला की वर्षभर आजारी पडत नाही. या म्हणीमध्ये कितपत बरं तथ्य आहे? तर नक्कीच आहे. कारण संधिकाळ किंवा ऋतू बदलाचा हा काळ आहे. या काळात वाढलेल्या कफामुळे अनेक जंतूंना शरीरात राहण्यासाठी योग्य असे वातावरण मिळते. हा अतिरिक्त कफ किंवा जंतूंसाठी पोषक वातावरण कमी करण्याचे काम कडुनिंब करतो. त्यामुळे शरीर सुरक्षित होते, निर्जंतुक होते, अनेक आजार टळतात, हे अगदी खरे आहे. मग काय मंडळी, सर्वजण गुढीपाडव्याला आवर्जून कडुनिंबाचा प्रसाद घेणार ना? असा हा कल्पवृक्ष आपल्या अतिपरिचयातला असल्यामुळे कदाचित आपल्याला त्याची महती माहीत नसते किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होते. आजच्या यूट्यूब व्हिडिओतून आपल्या सर्वांना कडुनिंबाची ही महती कळली असेल अशी आशा करते. सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आरोग्यामध्ये उत्तरोत्तर उन्नती हो अशी तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांच्या साथीने Arham Ayurved चॅनलची देखील अशीच उन्नती होत राहो अशी अपेक्षा करते. शुभम भवतु. धन्यवाद.